Hi guys, welcome to Priyanka's art and craft. आजच्या या नथ मेकिंग व्हिडिओमध्ये आपण ही सुंदर अशी गोल्डन नथ कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया व्हिडिओला. ही नथ बनवण्यासाठी आपल्याला इथे 30 गेज वायर म्हणजे 0.3 mm साईजची गोल्डन वायर इथे लागणार आहे. त्यानंतर 20 गेजची बेससाठी मोठ्या साईजची ही गोल्डन वायरसुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. त्याचबरोबर रेड कलरचा मी इथे एक कुंदन घेतलेला आहे. इथे तुम्ही क्रिस्टल पण वापरू शकता. तसेच छोट्या साईजमध्ये म्हणजे 6 mm साईजचे दोन छोटे रेड कलर क्रिस्टल इथे घेतलेले आहेत. तसेच आपल्याला यासाठी प्लायर लागणार आहे व 3 mm साईजचे गोल्डन बीड्स तसेच 2 mm साईजचे गोल्डन बीड्स यासाठी आपल्याला इथे लागणार आहेत. हे गोल्डन बीड्स मेटलचे आहेत. हे पहा, एवढे साहित्य आपल्याला ही नथ बनवण्यासाठी इथे लागेल. त्यानंतर बेससाठी जी 20 गेजची वायर आपण इथे घेतलेली आहे ती आपल्याला इथे 15 सेंटीमीटर अंदाजे घ्यायची आहे. हे पहा, एवढी वायर मी इथे घेऊन तिथे कट करून घेतलेली आहे. या 20 गेजच्या वायरचा उपयोग आपण नथीचा बेस बनवण्यासाठी करणार आहोत. तर आपण इथे दाबाची म्हणजे प्रेस नथ बनवणार आहोत, त्यामुळे प्लायरच्या सहाय्याने वरील बाजूस मी याला एक गोल लूप इथे बनवून घेतलेले आहे. अशा प्रकारचे लूप बनवून घेतल्यानंतर आपण याला 30 गेजची वायर खालील बाजूस अटॅच करून घेणार आहोत. हे लूप थोडेसे गोलाकारामध्ये येईल असे पाहून अशा प्रकारे आपण वायरला इथे थोडा कर्व देऊन घेतलेला आहे आणि जी 30 गेजची रॅपिंग वायर आहे ती आपण बेस वायरवरती इथे अटॅच करून घेणार आहोत. ही रॅपिंग वायर मी अंदाजे अर्धा मीटर अशी इथे घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार कमी जास्त इथे यूज करू शकता, कारण ही रॅपिंग वायर जर संपली तर आपण परत एकदा ती या बेसवरती जोडून घेऊ शकतो. त्यामुळे हे पहा, मी इथे 3 ते 4 राऊंड देऊन ही वायर बेस वायरवरती अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर बेस वायरमध्ये म्हणजे 20 गेजच्या वायरमध्ये अशा प्रकारे मी हा रेड कलरचा कुंदन इथे ओवून घेतलेला आहे. तसेच जी रॅपिंग वायर आहे ती सुद्धा आपण या कुंदनमधून पास करून घेणार आहोत, जेणेकरून हा कुंदन रॅपिंग वायर आणि बेस वायर यांच्यामध्ये फिक्स अटॅच होऊन जाईल. अशा प्रकारे कुंदन ओवून घेतल्यानंतर वायर परत एकदा आपण खालील बाजूस घट्ट अटॅच करून घेणार आहोत, जेणेकरून हा कुंदन वायरवरती अशा प्रकारे फिक्स होऊन जाईल. हे पहा, अशा प्रकारे आपण ही वायर बाजूने मण्यांसोबत रॅप करून घेणार आहोत. तर इथे मी 3 mm साईजचा एक गोल्डन बीड्स ओवून घेतलेला आहे. त्यानंतर 2 mm साईजचा एक गोल्डन बीड्स इथे ओवून घेतलेला आहे. इथे आपण सर्व जी नथ आहे ती गोल्डन बीड्समध्ये बनवणार आहोत, त्यामुळे अशा प्रकारे आपण दोन साईजच्या बीड्सचा इथे वापर करणार आहोत. तर हे पहा, वरील एक बीड्स सोडून खालील मोठ्या म्हणजे 3 mm साईजच्या बीड्समधून आपण अशा प्रकारे पाठीमागील बाजूस परत एकदा वायर पास करून घेतलेली आहे, जेणेकरून हा छोटा बीड म्हणजे 2 mm साईजचा बीड हा 3 mm साईजच्या बीडवरती अशा प्रकारे व्यवस्थित अटॅच होऊन जाईल. सेम प्रोसिजर आपल्याला परत परत फॉलो करून बाजूने अशा प्रकारे आपल्याला गोल्डन बीड्सचे वर्क या नथसाठी करून घ्यायचे आहे. इथे आपण बीड्स अटॅच करत असताना दोन्ही बीड्समध्ये स्पेस राहू नये म्हणजे थोडीसुद्धा वायर इथे शिल्लक ठेवायची नाही आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण अगदी जवळजवळ हे बीड्स इथे अटॅच करून घेणार आहोत.
इथे आपल्याला जेवढ्या साईजमध्ये कुंदन आहे त्याच्या भोवती राऊंड होईल एवढ्यापर्यंत हे बीड्स इथे अटॅच करून घ्यायचे आहेत. म्हणजे असे वायरमध्ये जवळजवळ सर्व बीड्स इथे ओवून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपले इथे स्ट्रक्चर येणार आहे. तर सेम ह्याच मेथडनी पूर्ण राऊंड आपण इथे कंप्लीट करून घेणार आहोत. तर राऊंड कंप्लीट झाल्यानंतर हे पहा असे दिसेल. इथे आपण कुंदनच्या बाजूने हा राऊंड ठेवून पाहणार आहोत, जेणेकरून जेवढ्या साईजमध्ये आपल्याला हवा आहे तेवढाच आपल्याला इथे राऊंड बनवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला आणखीन एकदा बीड्स इथे अटॅच करून घेण्याची आवश्यकता आहे, त्यामुळे मी इथे आणखीन 2 बीड्स ओवून घेतलेले आहेत. सध्या अशा प्रकारच्या वायर रॅपिंग नथची खूप क्रेज आहे, त्यामुळे अशा प्रकारच्या वायर रॅपिंग नथ तुम्ही घरच्या घरी बनवून त्याचा आनंद घेऊ शकता. वायर रॅपिंगने आपण सर्व बीड्स या कुंदनच्या भोवती इथे अटॅच करून घेतलेले आहेत. तर कुंदनच्या साईज एवढे बाजूचे बीड्स पण इथे अरेंज करून झालेले आहेत. त्यानंतर जी एक्स्ट्राची वायर आहे ती आपण खालील बाजूस अशा प्रकारे 2-3 राऊंड देऊन गुंडाळून घेणार आहोत, जेणेकरून हा शेप आपला इथे सेक्युअर होऊन जाईल. त्यानंतर वरील बाजूस आपण आणखीन 2 mm साईजच्या मोत्यांची इथे लाईन बनवून घेणार आहोत. तर ती बनवण्यासाठी सुद्धा आपण जेवढे साईजमध्ये कुंदन आहे तेवढ्या साईजची लाईन इथे अशा प्रकारे अरेंज करून घेणार आहोत. याच्यामुळे आपल्या कुंदनला आणखीनच सुंदर असा लुक इथे येणार आहे आणि याच्यामुळे कुंदनची साईजसुद्धा आपल्याला इथे छोटी दिसणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे सुंदर असं वायर रॅपिंग करून आपण ही नथ इथे कंप्लीट करत आहोत. तर जी वरील बाजूस मण्यांची लाईन आपण अरेंज करून घेतलेली आहे ती या कुंदनवरती व्यवस्थित अटॅच होण्यासाठी आपण वायर रॅपिंगची दुसरी मेथड वापरणार आहोत. यामध्ये आपण वायर रॅपिंगमध्ये 3-3 मणी प्रत्येक राऊंडमध्ये घेणार आहोत आणि हा राऊंड घेताना पाठीमागील एक मण्यांचा घस आपण इथे सोडून देणार आहोत आणि पुढील 2 यामध्ये अटॅच करून घेणार आहोत. तर ही वायर रॅपिंगची मेथड तुम्हाला आणखी डिटेलमध्ये जर पाहायची असेल तर तुम्ही नथ मेकिंग व्हिडिओची जी सिरीज आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे तर त्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता आणि वायर रॅपिंगची पूर्ण डिटेल व्हिडिओ त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. याआधी देखील चॅनलवरती मी जवळजवळ 8 ते 10 प्रकारच्या नथींचे व्हिडिओज शेअर केलेले आहेत, त्या सर्व व्हिडिओज तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथून तुम्ही ते सर्व व्हिडिओज पाहून वायर रॅपिंगचा सराव देखील करू शकता. अशा प्रकारे आपण अगदी हळुवारपणे इथे वायर रॅपिंग करत करत हे सर्व मोती तयार असणाऱ्या कुंदनच्या बेसवरती व्यवस्थित अटॅच करून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राची वायर ही आपण खालील बाजूस अशा प्रकारे गुंडाळून घेतलेली आहे, जेणेकरून हे सर्व मोती या कुंदनवरती व्यवस्थित फिक्स झालेले आहेत. अशा प्रकारे नथीचा हा वरील उभ्या आकाराचा पॅच इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर आपण याच्या खालील पॅच बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी जी रॅपिंगची वायर आहे ती संपली असल्यामुळे मी इथे एक्स्ट्राची वायर जोडून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे एक्स्ट्राची जी वायर आहे तुम्ही तुमची आधीची वायर संपल्यानंतर इथे जोडून पण घेऊ शकता. त्यानंतर आपण इथे 20 गेजची वायर घेतलेली आहे आणि 20 गेजच्या वायरच्या या तुकड्यावरती मी अशा प्रकारे 30 गेजची म्हणजे 0.3 mm साईजची वायर रॅप करून घेत आहे. अशा प्रकारे आपण एक स्प्रिंग तयार करून घेणार आहोत आणि या स्प्रिंगचा वापर आपण आपली नथ डेकोरेट करण्यासाठी करणार आहोत. तर अशा प्रकारच्या स्प्रिंग असणाऱ्या नथ सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि हो, खूप महागसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे चॅनलवरील व्हिडिओचा वापर करून या नथ घरच्या घरी बनवू शकता आणि तुमचे पैसे देखील वाचवू शकता. इथे पहा, मी ही स्प्रिंग इथे तयार करून घेतलेली आहे. या सर्व रॅपिंगमध्ये थोडे थोडे अंतर आहे, तर मी इथे ते सर्व अंतर कमी करण्यासाठी वायरला अशा प्रकारे आतील बाजूस दाबून घेणार आहे, जेणेकरून याची एक जवळजवळ रॅपिंग असणारी स्प्रिंग तयार होईल. इथे पहा, ही सर्व स्प्रिंग आपली इथे रेडी झालेली आहे, परंतु ही स्प्रिंग आपल्या नथच्या साईजमध्ये आहे का ते आपल्याला इथे पाहून घ्यायचे आहे, जेणेकरून स्प्रिंग ही मोठी किंवा छोटी होऊ नये. त्यामुळे अशा प्रकारे माप घेऊनच आपल्याला ही स्प्रिंग इथे बनवून घ्यायची आहे. स्प्रिंग इथे तयार झालेली आहे, शिवाय ती व्यवस्थित मापामध्ये सुद्धा आहे, त्यामुळे आपण ही स्प्रिंग इथे वायरमधून काढून घेणार आहोत. तर काढून घेताना सुरुवातीला आपल्याला जी एक्स्ट्राची वायर आहे ती इथे कट करून घ्यायची आहे आणि त्याचे टोक देखील आतील बाजूस आपल्याला इथे दुमडून घ्यायचे आहे. अशा प्रकारच्या स्प्रिंग जेव्हा आपण नथमध्ये यूज करतो तेव्हा नथचा लुक आणखीनच सुंदर दिसतो, शिवाय जो कुंदन आहे त्याच्या बाजूने व्यवस्थित शेपसुद्धा याला मिळून जातो. जी आपली एक्स्ट्राची वायर आहे ती खालील बाजूस आपण गुंडाळून घेतलेली होती, ती आपल्याला कुंदनच्या बाजूने हवी आहे, त्यामुळे त्याला आपण अशा प्रकारे वरील बाजूस पास करून घेणार आहोत, जेणेकरून ती कुंदनच्या साईडला येईल. तर इथे ही वायर आपण वरील बाजूस पास करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये स्प्रिंग ओवून घेणार आहोत. तर ही स्प्रिंग आपण या आधीच्या म्हणजे 20 गेज वायरच्या तारेमधून बाजूला व्यवस्थित आपल्याला इथे काढून घ्यायची आहे. अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे अशा प्रकारे पुढील बाजू ढकलून आपण ही स्प्रिंग इथे काढून घेतलेली आहे. त्यानंतर जी आपली 30 गेजची वायर आहे म्हणजे रॅपिंग वायर आहे त्यामध्ये आपण ही स्प्रिंग इथे ओवून घेतलेली आहे आणि ती आपण गोल्डन बीड्सच्या आतील बाजूस अरेंज करून घेणार आहोत. हे पहा, मी इथे स्प्रिंग अरेंज करून घेत आहे. तर स्प्रिंगला आपण हवा तो आकार देऊन इथे घेतलेला आहे. तर याला आपण उभा आकार इथे देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती ही स्प्रिंग सेक्युअर करण्यासाठी खालील बाजूस आपण वायर गुंडाळून घेतलेली आहे. त्यानंतर ही जी स्प्रिंग आहे ती आपली नथवरती अटॅच होण्यासाठी आपण खालील बाजूस जी वायर आहे ती सर्व मण्यांच्यामधून पास करून घेऊन अशा प्रकारे सर्व बाजूने या स्प्रिंगला इथे गुंडाळून घेणार आहोत. गुंडाळण्याची पद्धत देखील अगदी सोपी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सर्व बाजूने 3 ते 4 ठिकाणी याला रॅप करून घेऊ शकता. स्प्रिंगचा आकार या नथमध्ये छोटा असल्याकारणाने मी 3 ते 4 ठिकाणी याला इथे रॅप करून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्या मण्यांच्यामधून खालील बाजूस वायर पास करून घेतल्यानंतर वरील बाजूस वायर आल्यानंतर परत आपण याला अशा पद्धतीने रॅपिंग करून घेणार आहोत.
हे रॅपिंग करताना आपल्या स्प्रिंगचा आकार बदलणार नाही किंवा तो वेडावाकडा होणार नाही याची काळजी घेत घेत आपल्याला अगदी हळवार हाताने ही स्प्रिंग यावरती अटॅच करून घ्यायची आहे. अशा प्रकारे स्प्रिंग अटॅच करून झाल्यानंतर आपली ही नथ इथे खूप सुंदर दिसणार आहे. त्यानंतर आपण पुढील एक पॅच बनवून घेणार आहोत. तो पॅच बनवण्यासाठी मी यामध्ये एक रेड कलरचा गोल 6 mm साईजचा क्रिस्टल ओवून घेतलेला आहे आणि त्या क्रिस्टलमधून आपण जी 30 गेजची वायर आहे ती सुद्धा पास करून घेऊ शकतो, परंतु नाही घेतली तरी देखील चालेल. तर इथे मी जी 30 गेजची वायर आहे त्यामध्ये 3 mm साईजचे गोल्डन बीड्स ओवून घेतलेले आहेत आणि याचा एक गोल राऊंड इथे बनवून घेतलेला आहे. या आधीच्या सुद्धा सर्व नथींच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिले असेलच की हा राऊंड बनवणे अगदी सोपे आहे. तर इथे आपण प्रत्येक वेळी वायर रॅपिंग करत असतो, परंतु आजच्या या नथच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्प्रिंग कशी अटॅच करायची ते दाखवणार आहे. तर इथे आपण वायर रॅपिंग न करता अशा प्रकारे जे बीड्सचे फ्लॉवर आहे ते स्प्रिंगच्या साहाय्याने सेक्युअर कसे करायचे ते आपण इथे पाहणार आहोत. तर आपण जी वायर आहे ती खालील बाजूसुद्धा या गोल फ्लॉवरमधून पास करून घेतलेली आहे, जेणेकरून बेस वायरवरती हे फ्लॉवर अशा प्रकारे फिक्स होईल. प्रत्येक वेळी आपण इथे वर्क केल्यानंतर एक्स्ट्राची जी वायर आहे ती बेस वायरवरती व्यवस्थित गुंडाळून घेतो, जेणेकरून जे आपण वरील डिझाईन बनवलेले आहे ते बेस वायरवरती घट्ट अटॅच होऊन जाईल. त्यानंतर परत एक आपण एक छोटी स्प्रिंग इथे बनवून घेणार आहोत. तर इथे तुम्ही स्प्रिंग बनवण्यासाठी अशा प्रकारच्या 20 गेजच्या वायरवरती बनवू शकता, जेणेकरून आयडियल साईजमध्ये ही स्प्रिंग आपली इथे तयार होते. स्प्रिंग बनवताना अशा प्रकारे वायर आपण जेव्हा बेस वायरवरती रॅप करतो तेव्हा थोड्या थोड्या अंतराने आपल्याला ती दाबून घ्यायची आहे, जेणेकरून वायरच्या या स्प्रिंगमध्ये मध्यभागी गॅप राहू नये, तर ती अगदी एकसाथ जुळून अशा प्रकारे जरदोशीच्या लुकमध्ये आली पाहिजे. तर इथे पहा, इथे देखील आपण माप घेऊन ही स्प्रिंग तयार करत आहोत, जेणेकरून स्प्रिंग छोटी किंवा मोठी होऊ नये. तर आपले जे गोल फ्लॉवर आहे त्याच्या साईजनुसार आपण इथे स्प्रिंग बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारच्या स्प्रिंगचा वापर करून अतिशय सुंदर अशा नथीच्या डिझाईन्स आपण यानंतर देखील पाहणार आहोत. तर अशाच प्रकारच्या नथच्या डिझाईन तसेच ज्वेलरी मेकिंगच्या डिझाईन तुम्हाला पाहायला आवडत असतील तर Priyanka's art and craft या माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा व त्यासमोरील बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून नंतर येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील व सर्व वेगवेगळ्या नथींचे व्हिडिओ जे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर जी स्प्रिंग आपण तयार करून घेतलेली आहे ती 30 गेज वायरमध्ये आपण इथे ओवून घेणार आहोत. तर त्याआधी या स्प्रिंगला थोडेसे फिनिशिंग येण्यासाठी बाजूचा भाग मी इथे कट करून घेत आहे, जो की अनइवन आहे. अशा पद्धतीने आपण अनइवन भाग कट करून सेम साईजमध्ये आणि व्यवस्थित रॅप असणारी ही स्प्रिंग इथे रेडी करून घेतलेली आहे. याला आपण गोल आकार इथे देऊन घेणार आहोत. इथे पहा, मी या स्प्रिंगला वायरच्या सहाय्याने राऊंड करून असा गोल आकार इथे देऊन घेतलेला आहे आणि वायर जी आहे ती खालील बाजूस रॅप करून घेतलेली आहे, जेणेकरून हा गोल व्यवस्थित इथे अटॅच होईल. इथे आपण वायर रॅपिंग मेथडने ही स्प्रिंग या गोलवरती अटॅच करून घेणार आहोत. तर इथे मी वरील बाजूस जी वायर आहे ती खालील बाजूस पास करून घेतलेली आहे. अशा प्रकारे ओवून प्रत्येक ठिकाणी आपल्याला ही स्प्रिंग मण्यांसोबत अटॅच करून घ्यायची आहे. ही स्प्रिंग जोडताना अशा प्रकारे वायर ही आपल्याला व्यवस्थित वरील बाजूस आणि खालील बाजूस सर्व बाजूने बांधून घ्यायची आहे, जेणेकरून ही नथ जी आहे त्यावरील हा जो आपण गोल आकार बनवलेला आहे तो वायरवरून हलू नये आणि व्यवस्थित फिक्स व्हावा यासाठी आपण हे सर्व वायर रॅपिंग इथे करून घेत आहोत. ह्या पद्धतीने तुम्ही गोल्डन नथ बनवू शकता. तसेच सेम मेथड वापरून तुम्ही इथे मोत्यांची देखील नथ बनवून घेऊ शकता. इथे तुम्ही क्रिस्टलचा कलर वेगवेगळा घेऊन मल्टी कलरची नथसुद्धा बनवून घेऊ शकता. अशा प्रकारच्या मोठ्या साईजच्या नथ सध्या खूप ट्रेंडिंग आहेत. शिवाय प्रत्येक प्रकारच्या फोटोशूट, वेडिंगमध्ये तसेच सर्व प्रकारचे बेबी शॉवर फंक्शनमध्ये देखील या नथींचा सर्रास वापर होत आहे. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारच्या प्रेस नथ बनवून त्या विकू देखील शकता. प्रथम पाहता ह्या नथ बनवणे अगदी कॉम्प्लिकेटेड जरी वाटत असले तरीसुद्धा थोडीशी प्रॅक्टिस करून तुम्ही अगदी सहजपणे या नथ बनवू शकता आणि 20 ते 30 हजार रुपये ह्या नथ बनवण्याची जी फीज आहे तीसुद्धा तुम्ही इथे वाचवू शकता. आणि हो, यूट्यूबवरील अशा प्रकारे नथ बनवण्याचा माझ्या चॅनलवरील पहिलेच व्हिडिओज आहेत, त्यामुळे तुमच्या सर्व फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत हे व्हिडिओज नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील अशा प्रकारच्या नथ घरच्या घरी बनवतील व त्यांना देखील सर्व प्रकारच्या नथींचा इथे आनंद घेता येईल. अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही ही घरच्या घरी नथ बनवून रेडी करू शकता. इथे आपण सर्व बाजूने ही स्प्रिंग इथे सेक्युअर करून घेतलेली आहे व अशा प्रकारे आपण खालील बाजूस ही वायर काढून घेतलेली आहे व त्याला देखील रॅप करून घेतलेली आहे. सेम मेथडने आपण आणखीन एक फ्लॉवर खालील बाजूस बनवून घेणार आहोत. अशा प्रकारची गोल्डन मोत्यांची नथ तुम्ही सर्व वर्क साड्यांवरती सुद्धा वेअर करू शकता. तसेच पैठणी साडीवरती देखील ही नथ अतिशय अप्रतिम अशी दिसते. सध्या तुम्ही कोणत्याही सोशल नेटवर्किंग साईटवर पाहिले तर ज्या काही सिल्कच्या साड्या आहेत त्यावरती अशा प्रकारच्या फॅन्सी म्हणजेच मोठ्या साईजच्या ब्रॉड नथ तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारच्या नथ तुम्हाला विक्रीसाठीचे ॲड खूप मिळतील, परंतु ह्या नथ बनवल्या कशा याचा व्हिडिओ तुमच्यासोबत कोणीही शेअर करणार नाही. तर अशा प्रकारचा हा दुर्मिळ असा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर करत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा व व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खरंच जर मनापासून व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका.
तुमच्या कॉमेंट्समुळेच मला इतरही ज्वेलरी मेकिंगचे व्हिडिओज बनवण्यासाठी प्रोत्साहन आणि प्रेरणा मिळते, त्यामुळे कमेंटमध्ये मला नक्की कळवा तुम्हाला आणखीन कोणत्या प्रकारच्या नथ पाहायला आवडतील ते. इथे आपले दुसरे फ्लॉवर देखील रेडी झालेले आहे. त्यानंतर जे एक्स्ट्राची वायर आहे ती आपण इथे बेंड करून घेणार आहोत. इथे आपली रॅपिंगची वायर संपल्यामुळे मी इथे थोडीशी वायर एक्स्ट्रा इथे ॲड करून घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही जेव्हा रॅपिंग वायर संपेल तेव्हा इथे एक्स्ट्रा वायर जोडून घेऊ शकता. त्यानंतर दोन मी इथे 3 mm साईजचे बीड्स ओवून घेतलेले आहेत आणि त्यामधून ही रॅपिंग वायर इथे पास करून घेतलेली आहे. त्यानंतर राहिलेली वायर आपण याला गुंडाळून अशा प्रकारे हे दोन्ही मणी सेक्युअर करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण इथे नथला पाठीमागील बेस आकार राऊंड करून घेणार आहोत आणि त्याचे जे एक्स्ट्राची वायर आहे ती आपण बाजूला वळवून घेतलेली आहे व इथे आपण प्लायरच्या सहाय्याने याला एक राऊंड लूप इथे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे राऊंड लूप बनवून घेतल्यानंतरच आपल्याला एक्स्ट्राची वायर कट करायची आहे. अगोदर जर वायर आपण कट केली तर इथे आपल्याला राऊंड आकार देताना प्रॉब्लेम होऊ शकतो. हे पहा, अशा प्रकारे आपण इथे एक्स्ट्राची वायर कट करून घेऊन पाठीमागील बाजूस एक गोल लूप इथे बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे सुंदर दिसणारी ही गोल्डन बीड्सची नथ इथे तयार झालेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नथ मेकिंगच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.